नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज जी कलाकृती मी तुमच्या समोर घेऊन आली आहे ती खरं तर एक कलाकृती नसून सगळं जे वेस्टेज मटेरियल आहे, आपण जे कामं करतो, मोत्यांची वर्क करतो, त्याच्यात जे वेस्टेज मटेरियल असतं त्याचा उपयोग करून मी आजची ही कलाकृती बनवली आहे. आता ह्या कलाकृतीला तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की त्या कलाकृतीमध्ये मी जे जोडमणी आपल्याजवळ असतात ते, त्यानंतर मोत्यांच्या माळी आपण जेव्हा आणतो तेव्हा हा निघालेला धागा, या दोन्ही याचा उपयोग मी केलेला आहे. तर करूया सुरुवात ह्या कलाकृतीला. या कलाकृतीला लागणारं साहित्य आहे हे बारा नंबरचे डॉटेड मणी घेतले आहेत मी. हे रेड कलरचे जॉईंट मणी जे असतात, डबल जोडलेल्या जोडल्या गेलेले मणी ते घेतले आहेत. त्यानंतर हे गोल्डन मणी हे दोन सहा नंबरचे आहेत आणि हे रेड आहेत, हे आठ नंबरचे मोती आहेत. त्यानंतर हा क्राफ्ट पेपर, हा पेपर माझ्याकडे असतो आणि श्रीखंडाच्या डब्याला, श्रीखंडाची बाहेरची जी डबे येतात त्या डब्याचे हे एक झाकण आहे. त्यानंतर अशा मार्केटमध्ये अशा येणाऱ्या एल ई डी प्लेट्स येतात, ती वायरसहित असते. तर ही एल ई डी प्लेट, त्यानंतर ह्या स्टोनच्या अशा हे येतात, लेस येतात, ती लेस आता माझ्याकडची संपली आहे म्हणून मी तुम्हाला पूर्ण दाखवू शकत नाही, पण एवढे पीस माझ्याकडे अवेलेबल आहेत. तर ही स्टोनची लेस ही सुद्धा उरलेलीच आहे आणि हे मोत्यांचे निघालेले धागे. तर ह्याला ही कलाकृती करताना मी काय केलं की या डब्याच्या झाकणाला या ठिकाणी मध्ये एक पॉईंट असतो सेंटरला, ह्या सेंटरला पॉईंट घेऊन त्यामध्ये पहिल्यांदा उभे आणि आडवे नाईंटी डिग्रीमध्ये दोन लाईन पाडून घेतल्या आणि प्रत्येक ल दोन लाईनमध्ये एक एक लाईन पाडून घेतली. तर अशा ह्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ आणि नऊ अठरा अशा लाईन झाल्या आहेत. त्यानंतर तुम्ही त्याच्या सेंटरलासुद्धा परत लाईन पाडू शकता. तर मी त्या पद्धतीने ह्या सगळ्या लाईन पाडून घेतल्या आहेत. त्यानंतर एखादी एखादा खिळा किंवा एखादं याचं आपलं आव्हानचं जो पेचकस टाईप काहीतरी असला रॉड असला, एखादा बारीक रॉड असतो तो रॉड घेऊन याला सगळ्या ठिकाणी मार्किंग करून होल पाडून घेतलेत. होल पाडून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे मणी ओवून घ्यायचे आहेत. आता हे मणी कसे ओवायचे तर एका होलपासून म्हणजे एका लाईनमध्ये अशी जर सुरुवात केली तुम्ही या ठिकाणावरून या ठिकाणापर्यंत, तर या ठिकाणावरून सुरुवात करताना मी असं केलं, मी तुम्हाला फक्त मी जे केलं तेच सांगणार आहे, बाकीचं सांगणार नाही, तुम्ही तुमच्या आयडिया लढवू शकता. तर या ठिकाणी मी काय केलं की तीन रेड मणी टाकून एक गोल्डन मणी टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि त्यानंतर पाच हे रेड मणी टाकलेले आहेत. हे मोठे आठ नंबरचे पाच रेड मणी टाकून घेतले. गोल्डन मण्यानंतर एक गोल्डन मणी, त्यानंतर हा एक डॉटेड व्हाईट मणी घेतला आणि त्यानंतर हे पाच पाच हे आठ नंबरचे मोती मी टाकून घेतलेत. तीन, चार आणि हा पाच, असे पाच मोती टाकल्यानंतर त्यामध्ये मी लास्टमध्ये एक परत डॉटेड मणी टाकलेला आहे आणि डॉटेड मण्यानंतर एक रेड मणी टाकून सुई रिव्हर्स डायरेक्शननी या ठिकाणावरून फिरवली आहे. तर या ठिकाणी मी एक आयडिया तुम्हाला सांगू शकते. धागा डबल घ्या आणि अपोजिट डायरेक्शननी सुरू करा, म्हणजे त्या धाग्यातून परत सुई टाकण्याची गरज उरणार नाही. तर मी ह्या पद्धतीने केलं आहे. या ठिकाणी जर तुम्ही गाठ पाडून घेतली आणि इथूनच सुरुवात केली तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मी ह्या पद्धतीने केलं ते म्हणून मी तुम्हाला दाखवते ते. तर अशा पद्धतीने हे ओवून घेतलं. आता हे एक झालं. त्यानंतर दुसरं ओवताना मी काय केलं की त्याच्यामध्ये दोन जॉईंट मणी याच्यामध्ये टाकले, त्यानंतर एक गोल्ड मणी टाकला आणि माझ्याजवळ तीन तीनसुद्धा मोती जोड जोडलेले होते, तर ते मोतीसुद्धा मी या ठिकाणी उपयोगात आणले. तर जे तीन होते ते सुद्धा यूजमध्ये येऊ शकतात, पण या ठिकाणी तीन जोडलेले नाही आहेत माझ्याकडे, तर हे दोन जोडलेले आणि आणि हा एक सरळ मोती, तर असे तीन मोती घातलेत. त्यानंतर एक परत गोल्ड मोती टाकला, त्यानंतर एक डॉटेड मोती टाकला, त्यानंतर पाच हे मोठे मोती टाकलेत सहा आठ नंबरचे, हे पाच पाच मोती आपल्याला इथे टाकायचे आहेत. आणि पाच मोती टाकून मग मी परत एक डॉटेड मणी टाकला आणि डॉटेड मणी टाकून परत एक हा रेड मणी टाकला. परत रिव्हर्समध्ये येऊन जायचं आहे. तर ह्याची प्रोसेस मी तुम्हाला फक्त समजावून सांगते, बाकीचं पूर्णच्या पूर्ण परत करणे शक्य नाही आणि म्हणून फक्त एक प्रोसेस म्हणून तुम्हाला सांगणार आहे, बाकीचं तुम्ही सगळं करू शकतात. मी प्रत्यक्ष तुम्हाला दाखवणार आहे ते. तर या ठिकाणावरून आपल्याला हा धागा रिव्हर्स न्यायचा आहे. रिव्हर्स नेऊन इथून मी हा धागा रिव्हर्स नेते. या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की मी या ठिकाणी हे तीन मोती, एक गोल्डन मोती, एक हा डॉटेड मोती, पाच हे मोती आणि एक डॉटेड करून हा सेंटरचा आपला आहे, ही लटकन सेंटरची आहे. आणि त्याच्यानंतर हे दोन मोती मी टाकलेत ॲडिशनल, बाकीचं सगळं जसंच्या तसं आहे. आता पुढे काय करायचं की हे दोन दोन मोती म्हणजे हा एवढा भाग, आता पुढच्या लाईनमध्ये काय येईल की हे दोन मोती, त्यानंतर एक गोल्ड मोती आणि बाकीचं जसंच्या तसं हे रिपीट करायचं आहे. असे दोन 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 मोती म्हणजे दोन जॉईंट मोती, रेड मोती आणि एक गोल्ड मोती, एवढे मोती आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करून ती परत पूर्ण सगळ्या ठिकाणी होईपर्यंत तुम्हाला मी दाखवते. हा मी पहिला करून दाखवलेला आहे की ज्याच्यामध्ये तीन मोती, त्यानंतर एक गोल्ड, एक डॉटेड आणि पाच हे आठ नंबरचे मोती, एक डॉटेड. त्यानंतर त्याच्या पुढचा हा दोन मोती मी परत ॲडिशनल टाकले आहेत, बाकीचं जसंच्या तसं. आता याच्यामध्ये दोन मोती प्लस एक गोल्ड मोती हा ॲडिशनल टाकला आहे आणि ही डिझाईन मी याच्या सेंटरच्या ह्याच्यापर्यंत वाढवत नेली आहे. म्हणजे हा जो एक मध्येच जो टाकला मी याच्यामधला सेंटरचा मी तुम्हाला दाखवते, हा जो सेंटरचा टाकला आहे हा हा सेंटरचा टाकला आहे, त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट डायरेक्शनला येईपर्यंत हे मोती मी वाढवत नेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग हे मोती आपल्याला कमी कमी करत न्यायचे आहेत.
जोपर्यंत ही आपली डिझाईन कंप्लीट होत नाही. तर या पद्धतीने हे मी केलेलं आहे. त्यानंतर ही जी एल ई डी प्लेट येते त्याच्या सेंटरमधून टाकून घेतलेली आहे आणि पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी हे चार होल पाडून घेतलेत. आता याची एक आयडिया तुम्हाला अशी सांगते की चार होल पाडल्यानंतर मी सुरुवातीला काय केलं होतं की सर्व ठिकाणी सारखे मोती टाकले होते, पण ते लक्षात असं आलं की जेव्हा जी बाजू आपली लांब आहे त्या बाजूला ते झुकतं, कारण त्या बाजूला असं वजन जास्त होतं आणि मग ते होऊ नये म्हणून मग मला हे काढून टाकावं लागलं. मग मी बाकीच्या दो तीन ठिकाणी हे पाच पाच मोती टाकले, पाच मोती, त्यानंतर हा डॉटेड मोती, एक गोल्डन आणि दोन रेड मोती आणि एक गोल्डन अशा पद्धतीने टाकले. पण ज्या बाजूला जास्त मोती आलेले आहेत त्या बाजूला मात्र मी एक मोती मग काढून घेतला. मग त्या ठिकाणी चारच मोती टाकलेत आठ नंबरचे आणि नंतर हा एक मोठा मोती टाकून, हा बारा नंबरचा मोती असावा, हा मोती टाकून मग एक क्रोशाचा जो धागा असतो जाड, त्या धाग्यामध्ये हा मोती टाकून ही गाठ पाडून घेतली. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी ही एल ई डी प्लेट आहे, ही वायरसहित येते. आत्ता मी ज्या ठिकाणी बसली आहे त्या ठिकाणी मला तुम्हाला लावून दाखवणे शक्य नाही आणि म्हणून मी लावून दाखवू शकत नाही. तर ही पूर्ण वायरसहित ही प्लेट आहे, म्हणजे ती प्लेट या झुंबरमधून किंवा या हँगिंगमधून दिसत नाही आणि फक्त लाईट दिसतो. तुम्हाला काही फोटोग्राफ मी दाखवणार आहे. आणि त्यानंतर मी काय केलं की हे सगळे ओवून घेतल्यानंतर त्याला हा जो पेपर आहे, पहिले धागे ओवून घेतले आणि त्यानंतर एक पेपर या झाकणाच्या खालून लावला आणि दुसरा पेपर धागे ओवून घेतल्यानंतर ह्या बाजूने लावला आणि त्यामुळे तुम्हाला माझ्या या प्लेटवरती कुठेही धागा दिसत नाही. तर फेविस्टिक किंवा फेविग्लू जो असतो त्या ग्लूनी हा पेपर लावून घ्यायचा. त्यानंतर या बॉर्डरला मी ही जी स्टोन चेन असते ही चेन या ठिकाणी या बॉर्डरला लावून घेतली. तुम्ही लेस लावू शकता आणि ही चेन लावून बाकी यामध्ये विशेष काहीच नाही, पण पाहायला अतिशय सुंदर दिसतं, हे खूप छान दिसतं. आणि त्यातल्या त्यात आपलं जे वेस्ट मटेरियल आहे ते वेस्ट मटेरियलसुद्धा यूजमध्ये येतं. तुम्ही माझ्या सग सर्व फोटोग्राफ्समध्ये हे सगळं पाहू शकता. मी फोटोग्राफ्स टाकते आहे. आणि ही जी एल ई डी प्लेट आहे, मला असं वाटते की सात व्होल्टची असावी, सेवन सेवन व्होल्ट वॅटची ती दिसते. तर अशा ह्या प्लेट्स मिळतात चाळीस ते प मी जी प्लेट आणली ती जास्त वॅटची असल्यामुळे ती थोडी महाग होती, पण ही प्लेट चाळीस ते पन्नास रुपयात मिळते. मल्टी कलर प्लेटसुद्धा मिळतात, म्हणजे खाली लाईट दिसत नाही. आणि अशा पद्धतीने हे वॉल हँगिंग किंवा झुंबर, तर हे अशा पद्धतीने मी तयार केलेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट मात्र जरूर करा, जेणेकरून मला पुढील कलाकृती करण्यासाठी प्रेरणा मिळेल आणि त्या कलाकृती सा मिळण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सर्व कलाकृती लवकर बघता येतील. भेटूया नवीन कलाकृतीसोबत, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.